सैनिकांना शुभेच्छा दिल्या. गोव्यामध्ये काल रात्री एका नाईट क्लबला लागलेल्या आगीत पंचवीस जणांचा होरपळून मृत्यू झाला. उत्तर गोव्यातल्या अरपोरा इथल्या नाईट क्लबमध्ये रेस्टॉरंटमध्ये सिलेंडरचा स्फोट होऊन ही आग लागली. रात्री बारा वाजण्याच्या सुमाराला ही आग लागली. आगीची माहिती कळताच पोलीस आणि अग्निशमन दलाचे कर्मचारी तातडीनं घटनास्थळी दाखल झाले. काही वेळानं आगीवर नियंत्रण मिळवण्यात आलं. या आगीतल्या मृतांमध्ये या रेस्टॉरंटमधल्या किचन कर्मचाऱ्यांचा समावेश आहे. त्यामध्ये तीन महिलांचा तसंच काही पर्यटकांचा देखील मृत्यू झाल्याची शक्यता व्यक्त होत आहे. गोव्याचे मुख्यमंत्री प्रमोद सावंत यांनी तातडीनं घटनास्थळाला भेट दिली आणि मदत कार्याची माहिती घेतली. या घटनेची संपूर्ण चौकशी करून दोषींना कठोर शिक्षा केली जाईल असा इशारा सावंत यांनी दिला. या प्रकरणी गोवा सरकारनं दंडाधिकारी चौकशीचे आदेश दिले आहेत.
प्रिलिमिनरी पता चला है उससे चार लोग वो टूरिस्ट हैं, बाकी लोग इस आ, कर, उस क्लब के यानी कर्मचारी थे. मैं आ, उनके उनकी जो मौत हो गई है उनके प्रति मैं दुख व्यक्त करता हूँ, उनके फैमिली के प्रति संवेदना व्यक्त करता हूँ, उनके आत्मा को शांति मिले और सरकार की तरफ से उनको आर्थिक मदद दी जाएगी. छह लोग जो अस्पताल में हैं उनके लिए अच्छी से अच्छी ट्रीटमेंट गोवा मेडिकल कॉलेज में दी जा रही है. इस पूरे इंसिडेंट की मजिस्ट्रियल इंक्वायरी हमने बिठाई है, क्योंकि जो प्रेजेंट क्लब था उसके लिए कौन कौन सी परमिशन थी और किसने परमिशन दी थी उसकी पूरी इंक्वायरी की जाएगी. Fire safety norms, building construction norms follow किए हैं क्या नहीं वो देखे जाएंगे और जो कोई क्लब ओनर्स अभी हैं उनके खिलाफ अरेस्ट वारंट जारी किया है. उनके बाकी मैनेजर्स और बाकी उनको ऑलरेडी अरेस्ट कर चुके हैं और उसकी मैजिस्ट्रियल इंक्वायरी करके जो कोई मैंने गलती मिलेगी उसको बिहाइंड the bars हम करेंगे.
या आगीत झालेल्या जीवितहानीबद्दल राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू आणि पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी दुःख व्यक्त केलं आहे. उत्तर गोव्यात झालेल्या घटनेमुळे आपल्याला अतिशय दुःख झालं असून या घटनेतील पीडितांच्या कुटुंबियांसोबत आपल्या सहवेदना आहेत आणि त्यांना या दुःखद प्रसंगातून सावरण्याचं बळ मिळू दे असं राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांनी म्हटलंय. या घटनेमुळे अतिशय दुःख झालं असून ज्यांनी या आगीत आपल्या प्रियजनांना गमावलं आहे त्यांच्यासोबत माझ्या सहवेदना आहेत असं पंतप्रधानांनी म्हटलंय. गोव्याचे मुख्यमंत्री डॉक्टर प्रमोद सावंत यांच्याशी आपण बोललो असून राज्य सरकार पीडितांना सर्वतोपरी मदत करत आहे असं पंतप्रधानांनी समाज माध्यमावरून सांगितलंय. मृतांच्या वारसांना दोन लाख रुपये तर जखमींना पन्नास हजार रुपये मदत देण्याची घोषणा पंतप्रधान कार्यालयानं केली आहे.